वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
गोदावरी नदी पात्र ओसंडून वाहू लागल्याने रामकुंड वस्त्र अंतगृहात अडकलेली अज्ञात व्यक्ती पुरातून बाहेर काढण्यास यश. नाशिक येथील गोदावरी नदीवरील व्हिक्टोरिया पुलाखाली रामकुंड येथील वस्त्र अंतगृहात एक व्यक्ती वय वर्ष 52 ज्ञानेश्वर पाटील, राहणार जळगाव येथील नदीपात्रात अडकले होती. दिनांक 25 ऑगस्ट रोजी पंचवटी अग्निशमक केंद्र येथे फोन केला असता सदर घटनास्थळी केंद्राचा बंब 3309 स्टॉपसह त्वरित पोहोचल्याने अडकलेल्या व्यक्तीवरील संकट टळले. सदर व्यक्तीला लाईफ रिंग व दोराच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढले. या कामी प्रभारी केंद्र प्रमुख संजय कानडे, वाहन चालक AB Sarode, leading fireman Sandeep D Jadhav, DP Patil, fireman Balasaheb Lahange, trainee fireman Nilkanth Shinde, Prathamesh Ugale, Ashutosh Pagari यांच्या मदतीने ज्ञानेश्वर पाटील यांचा जीव वाचविण्यात यश मिळाले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अशोक पगारे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.